तिचं अस्तित्व भाग तीन. याच टेन्शनमध्ये कामणी घरी पोचली. कामणीची आई म्हणाली, कुठे होती ग एवढा वेळ? कधी गेलेलीस तू? एवढा वेळ लागतो का तुला रोज कॉलेजवरून यायला? आज एवढा उशीर का झाला तुला? खरं सांग, त्याला भेटली ना जाऊन? कामणी म्हणाली, काय ग आई, तुमच्या डोक्यात तेच असतं का सारखं? मी कॉलेजला गेलेली तुला खोटं वाटत असेल तर विचार कॉलेजमध्ये फोन करून. आणि ट्रेन लेट झाली म्हणून उशीर झाला मला. आई म्हणाली, एवढ्या मेहनतीने तुला शिकाव शिकवायला लावलंय तुझ्या बाबांनी आणि तू चांगले पान फेडायला लावलेस ग आमच्या कष्टाचे. कामणी म्हणाली, आई मी नाही भेटली ग त्याला, खरंच सांगते मी, विश्वास ठेव माझ्यावर. कामणीची आई तशीच चरफडत तिथून निघून गेली. त्यानंतर कामणीला खात्री झाली की आपण करतोय ते बरोबर आहे, कारण तीन महिने त्याला न भेटता सुद्धा तिच्या आईवडिलांचं तिच्यावर विश्वास नव्हता. आज पण ती न न जेवताच रडत रडत झोपली. अशा कित्येक रात्री ती न जेवताच झोपत होती. हसरी आनंदी कामणी निस्तेज झाली होती. तिच्या चेहऱ्यावरचे तेज कुठेतरी हरवले होते. एकीकडे हे सगळे चालू असताना संतोष प्रकाश सरांच्या रूमवर जातो. संतोष म्हणतो, हॅलो सर, कसे आहात? प्रकाश सर म्हणाले, काय रे, आज इकडे कसं काय येणं केलं, म्हणजे काही काम होतं का? संतोष म्हणतो, बस का सर, आता आम्ही तुम्हाला भेटायला पण येऊ शकत नाही ना. प्रकाश सर म्हणाले, बरं तुझं झालं असेल तर आता काय बोलायचं ते सांग, कारण विनाकारण तू इथे येणार नाही एवढं तर मी तुला नक्की ओळखतो. संतोष म्हणतो, अरे एक नंबर सर, उगाचच तुम्ही आपले फेवरेट सर नाहीत. तुम्हाला कसं कळलं हो की मला बोलायचं तुमच्याशी? प्रकाश सर म्हणाले, उगाच तुझा सर नाही मी. चल आता तुझी नौटंकी बस झाली, सांग पटापट काय झालं. संतोष म्हणतो, ते सर कामिनी म्हणजे तिने मला पाठवलं, तिला तुमची थोडी मदत हवी आहे. कामिनी कशाबद्दल? आणि ती भेटली होती आज मला, पण काय बोलली नाही, मला टेन्शनमध्ये पण वाटली हो थोडी. संतोष म्हणतो, तेच तर, म्हणजे तिने ही क्लिप ऐकायला सांगितली, ते ऐका तुम्हाला कळेल सर्व. संतोष क्लिप प्ले करतोय. कामिनी, हाय सर, मला माहिती आहे तुमच्या मनात हजारो प्रश्न निर्माण झाले आहेत की हे सगळं काय चाललंय, पण हे जे काही चालले आहे त्याबद्दल फक्त तुमच्याशीच बोलावंसं वाटलं. माझं एका मुलावर प्रेम आहे, लकी नाव आहे त्याचं. गेल्या दोन वर्षापासून आम्ही एकत्र आहोत, पण आमच्या या प्रेमाबद्दल गौरवने घरी सगळं सांगितलेलं आणि आपसुकच माझं घर बाहेर पडणं मुश्किल झाले आहे. त्यामुळे तीन महिने मी त्याला भेटली नाही, फक्त एकदाच भेटायचं त्याला. आमचं खूप प्रेम आहे एकमेकांवर, त्यासाठी तुमची मदत हवी आहे. आता तुम्ही म्हणाल मीच का सर, गेल्या दोन वर्षापासून आपण ओळखतो एकमेकांना, तुमच्याबद्दल खूप आदर आहे माझ्या मनात, पण तुम्ही सरांपेक्षा मित्र म्हणून खूप जवळचे वाटतात, म्हणून कुठेतरी वाटलं तुम्ही मदत कराल.
मला समजून घ्या. तुम्ही आतापर्यंत मला नेहमी मार्गदर्शन केलंय, फक्त आता थोडी मदत हवी आहे. बाकीचे संतोष सांगेल तुम्हाला. बाय सर, प्लीज मला मदत करा. प्रकाश सर म्हणाले, अरे हे सगळं काय आहे? तरी मला वाटलेच की काहीतरी प्रॉब्लेम नक्की आहे तिला. तिचा चेहरा सांगत होता ना, खूप उदास वाटायची, पण एवढं पर्सनल जाऊन कसं विचारणार, म्हणून मी काही बोललो नाही. पण हे सगळे खूप गंभीर झालंय. संतोष म्हणतो, हो सर, खूप टेन्शनमध्ये असते ती. काल तर तुम्ही पाहिलं असतं ना तिला, तर तुम्हाला पण खूप वाईट वाटले असते. प्रकाश सर म्हणाले, हं, काय म्हणणं आहे तिचं? संतोष म्हणतो, तिचा प्लॅन असा आहे की आमचा जो पुण्याला सिलेक्ट झालाय तिकडे जाण्यासाठी तुम्ही तिच्या घरच्यांना तुम्ही समजवा आणि आमच्यासोबत या, आणि तिकडे ती लकीला बोलवणार आहे, म्हणजे त्यांना पुढील गोष्टी ठरवायला थोडा वेळ भेटेल, कारण इथे त्यांची भेट होणे शक्य नाही. प्रकाश सर म्हणाले, ठीक आहे, निघ तू आता. संतोष म्हणतो, सर मी तिला काय सांगू? प्लीज सर तिला मदत करा ना, त्यांचं खूप प्रेम आहे हो एकमेकांवर, आणि लकीचंही खूप प्रेम आहे कामिनीवर, की मी कामिनीला अजून उदास नाही पाहू शकत. प्रकाश सर म्हणाले, मी बघतोय काय करायचं ते, तू निघ. संतोष म्हणतो, पण सर. प्रकाश सर म्हणाले, निघ म्हटलं ना मी. संतोष उदास मनाने तिथून निघतो. उद्या कामिनीला काय सांगायचे याच टेन्शनमध्ये असतो. पूर्ण रात्र कामिनी तळमळत असते. प्रकाश सर तयार झाले असतील का मदत करायला, हाच विचार करून करून तिच्या डोक्याचा अगदी भुगा झाला होता. याच विचारात तिला पहाटे कधीतरी झोप लागली आणि उठायला उशीर झाला. घाईघाईत ट्रेन पकडून ती कॉलेजमध्ये पोहोचली आणि श्वेताला भेटली. पण संतोष अजून आला नव्हता. कधी नव्हे ते आज संतोषची आतुरतेने वाट पाहत होती. तिने संतोषला फोन केला आणि पाच मिनिटात येतो, कॅन्टीनमध्ये बसा असं बोलून फोन कट केला. त्या दोघी कॅन्टीनमध्ये बसल्या. संतोष आला तेवढ्यात. कामिनी म्हणाली, किती उशीर संतोष? संतोष म्हणतो, सॉरी अगं, उठायला लेट झालं जरा. श्वेता म्हणाली, काय करत होतास असं रात्री उशिरापर्यंत? कामिनी म्हणाली, ते जाऊ दे, प्रकाश सर काय बोलले, तयार झाले ना ते? मग संतोषने इथपासून तर तिथपर्यंत घडलेलं सगळं सांगितलं. कामिनी रडत रडत कॅन्टीनच्या बाहेर गेली. तिची उरली सुरली आशा पण संपली होती. आता ती पूर्णपणे तुटली होती. संतोष बाहेर येऊन बोलला, तुला प्रकाश सरांनी बोलावलंय डिपार्टमेंटला, तू जाऊन ये एकदा, आम्ही थांबतो इथे. तोपर्यंत कामिनी डिपार्टमेंटला गेली. प्रकाश सर काहीतरी काम करत बसले होते. कामिनी म्हणाली, May I come in sir? Prakash sir म्हणाले, Yes, come in. Come in Kamini. Kamini म्हणाली, तुम्ही बोलावलं सर मला, काही काम होतं का? सर म्हणाले, काल संतोष आला होता घरी. कामिनी म्हणाली, सर तुम्हाला मदत नाही करायची ना तर मग सोडून द्या विषय. तुम्हाला काही दुसरं काम असेल तर बोला, नाहीतर मी निघते. कामिनीला आतापर्यंत भरून आलं होतं. आता अजून थोडा वेळ जरी थांबली असती तर तिला कंट्रोल झालं नसतं, म्हणून ती जायला निघाली. सर म्हणाले, कामिनी थांब, मला माहिती आहे तुला खूप त्रास होतोय, पण हे असं वागणे त्याला सोल्युशन आहे का सांग मला. तुझा मी सर आहे म्हणून माझं कर्तव्य आहे की तुला योग्य मार्ग दाखवणे. तू जे करायचं म्हणते त्याला मी जज नाही करणार, कारण मी कोणीही नाही.
ते चुकीचे की बरोबर ठरवणारा. आज ज्या ठिकाणी तू आहेस, काही वर्षापूर्वी मीही तिथेच होतो. मीही असेच खूप प्रयत्न केले होते. त्यामुळे मी अगदीच समजू शकतो तुला काय वाटतं इथे. कामिनी म्हणाली, सर मला नाही माहीत मी करते ते बरोबर आहे की चुकीचे आहे, पण मला न लकीला भेटायचं, भले शेवटचंच भेटायचं. प्लीज सर, एकदा शेवटचं मला मदत करा. कामिनी रडायला लागली. एवढ्यात सर म्हणाले, शांत हो कामिनी, रडू नकोस. ठीक आहे, मी हे सगळं करायला मला प्रॉब्लेम नाही आहे, पण उद्या मला माझ्या जॉबवर काही त्रास नको व्हायला, कारण मला इथे पोहोचायला खूप मेहनत लागली आहे. कामिनी म्हणाली, हो सर, काहीच प्रॉब्लेम नाही होणार, मी प्रॉमिस करते तुम्हाला. Thanks sir, खरंच खूप thanks. Sir म्हणाले, thanks नको बोलू, मला माहिती आहे तू तेवढी विचारपूर्वक वागणारी आहेस. मी करतो तुझ्या घरी फोन, काळजी नको करूस. फक्त आपल्यामुळे तुझे आई वडील दुखी होणार नाही याची काळजी घे. कामिनी म्हणाली, हो सर, तुमचे कसे आभार मानले कळत नाही, पण खूप thanks मनापासून. एखाद्या उष्ण वाळवंटात पाण्याचा साठा पाहिल्यावर जितका आनंद होतो एवढा आनंद झाला होता तिला. याच आनंदात ती न्हावून निघत होती. कामिनीच्या चेहऱ्यावर आता जग जिंकल्याचा आनंद होता. तिचा चेहरा पाहून संतोष आणि श्वेताला आश्चर्य वाटले की आता दहा मिनिटांपूर्वी ही मुलगी रडत होती आणि आता हे काय झालं. तिथेच धावतच संतोष आणि श्वेताजवळ आली. जोरात ओरडली की सर तयार झाले. त्या दोघांनाही खूप आनंद झाला. तिला आनंदी पाहून संतोष म्हणाला, आता मला पार्टी पाहिजे बाबा, एवढी मोठी गोष्ट केली मी, असं नाही सोडणार तुला. कामिनी म्हणाली, हो नक्की, पुण्याला गेल्यावर तुला हवी तिथे पार्टी, पण तोपर्यंत शांत बसायचे आणि तुला अजून महत्त्वाचे काम करायचे एक. आता हे सगळं जाऊन लकीला सांगायचं. संतोष म्हणाला, जो हुकूम मालिक. श्वेता म्हणाली, सरांनी फोन केला का ग घरी? कामिनी म्हणाली, म्हणजे ते बोलले मला मी करतो फोन, आता घरी गेल्यावरच कळेल. संतोष म्हणाला, फायनली आता सगळं ठीक होईल. कामिनी म्हणाली, नाही, जोपर्यंत लकी आणि मी दोघेही ट्रेनमध्ये बसत नाही तोपर्यंत काही ठीक नाही. मला आता काही प्रॉब्लेम नकोय, म्हणून म्हणते विशालशी जरा सावधपणे वागा. तो जरा जास्तच हुशार आहे, त्याला काही कळता कामा नये, नाही तर सगळं खराब होईल. संतोष म्हणाला, हो ग बाई. कामिनी म्हणाली, लकीला कधी पाहेन असं झालंय. श्वेता म्हणाली, आता थोडे दिवस, मग भेटणारच आहेस त्याला, आता थोडा धीर धर. कामिनी म्हणाली, हं, खरं सांगू का, पण आता धीर नाही धरवत, पण हे दोन तीन दिवस कसे जाणार काय माहिती. श्वेता म्हणाली, जातील ग. कामिनी म्हणाली, लकीला सांगा हा नीट सगळं समजावून आणि त्याला तीन दिवस दिवस जायचे हे पण सांग. संतोष म्हणाला, हो आता झालं ना नीट सगळं, किती काळजी करतेस. कामिनी म्हणाली, मी आता पुण्याला जायच्या एक दिवस दिवस अगोदर भेटेल, तेव्हा असं काहीतरी कर की लकीला पण बोलवता येईल, म्हणजे सगळे डिस्कस करता येईल आपल्याला.
श्वेता म्हणाली, मग हे प्रकाश सरांनाच सांगावं लागेल. संतोष म्हणाला, हा आपण त्यांनाच सांगू तुला बोलवायला, म्हणजे घरचे तुझ्यावर डाऊट पण नाही घेणार. कामणी म्हणाली, चला मग निघूया. कॉलेजवरून कामणी घरी आली. आज तिच्या वागण्यातला बदल तिच्या आईनेही नोटीस केला. बऱ्याच दिवसांनी तिला तिची मुलगी आनंद वाटली. त्याच्या मनातलंही थोडं समाधान वाटले की हळूहळू का ना का होईना सगळ्या परिस्थिती पूर्ववत होता होत आहे. काहीही झाले तरी ती आई होती, तिच्या मुलींवर किती दिवस रागवणार. तेवढ्यात तिच्या सरांचा फोन आला. मग तिने आईकडे नेऊन दिला व म्हणाली की आई, सरांचा फोन आलाय, त्यांना बोलायचे तुझ्याशी, बघ काय बोलताय. आई म्हणाली, बोला सर, कामणीची काही तक्रार आहे का? सर म्हणाले, नाही हो, हुशार आहे कामणी, गुणी मुलगी आहे. आई म्हणाली, मग काय झाले सर? सर म्हणाले, ते पुणेच्या एक्झिबिशनसाठी कामणी आणि त्यांचा ग्रुपचाच प्रोजेक्ट सिलेक्ट झाला आहे आणि कामणी तिकडे जायला नाही म्हणते असं कळलं मला. आई म्हणाली, हो तिचे बाबा नाही म्हणताय, म्हणजे एक टर्म कधी मुलांना बाहेर पाठवलं नाही ना, त्यामुळे जरा पाठवायला नाही म्हणतात. सर म्हणाले, अहो एकटी कुठे जाणार आहे ती, तिचा पूर्ण ग्रुप आहे सोबत आणि कॉलेजमधून कोणीतरी येणारच, आणि जर ती एक्झिबिशनसाठी नाही गेली तर कॉलेजची खूप बदनामी होईल, कारण ग्रुपचे सगळे मेंबर हवेत एक्झिबिशन्सला. स्पेशली प्रिन्सिपल सरांनी मला फोन करायला सांगितलं आहे, मग पाठवताय ना तिला? आई म्हणाली, अहो पण हिचे बाबा. सर म्हणाले, मला कळतंय तुमचे म्हणणे, आम्ही काळजी घेऊ तिची तिकडे, तुम्ही नका काळजी करू, हेच तिच्या बाबांनाही सांगा. एवढ्याला कामणीचे हृदय एवढं धडधडत होतं की कोणालाही त्याचा आवाज ऐकू गेला असता. आई म्हणाली, ठीक आहे, मी पाठवते तिला, कधी जायचं आहे? सर म्हणाले, आहेत अजून चार पाच दिवस, पण त्या अगोदर तिला प्रॅक्टिससाठी माझ्या घरी पाठवा, बाकीचे तिचा ग्रुप पण येणार आहे, कारण आता कॉलेजला पण सुट्ट्या आहेत तीन चार दिवस, मग करता येणार नाही प्रॅक्टिस. आई म्हणाली, ठीक आहेस. सर म्हणाले, ओके, ठेवतो मग मी, काही काळजी करू नका, आहे मी. आई म्हणाली, हो. कामणीला खूप आनंद झालेला, पण ती काहीच रिॲक्ट नाही झाली. दुसऱ्या दिवशी तिला प्रॅक्टिससाठी जायचे होते आणि तिथे ती तीन महिन्यांनी लकीला भेटणार होती. आता तिला करमत नव्हते, कधी एकदा उद्याचा दिवस उजाडतो आणि लकीला भेटते असं झालेलं होतं. दुसऱ्या दिवशी कामणी लवकरच उठून आवरते. तिच्या आईला आश्चर्य वाटले की जी मुलगी चार चार वेळा उठवून पण उठत नाही ती आज स्वतःची स्वतः उठून आवरले आवरले पण आता तिच्या आईला काय माहिती की ही झोपलीच नाही रात्री. आईला आवाज देऊन कामणी निघाली आणि आता आपल्याच गावात जायचं असल्याने तिच्या आईनेही विशालला सोबत पाठवले नाही.
कामणी खूप खुश होती. आता तिला कधी लकीला डोळे भरून पाहते असं झालेलं. ती सरांच्या घरी धापा टाकत पोचली. उन्हाळ्याचे दिवस होते आणि कामणी ऑलरेडी इतकी धावत आलेली की तिला खूप दम लागला होता. तिला विचारायचे होते की लकी कुठे आहे, पण तिला बोलवत नव्हते आणि स्वतःला सावरून शेवटी ती जोरात ओरडली, लकी. लकी आतून बाहेर आला. दोघांनी एकमेकांना पाहिले आणि त्याने धावत येऊन कामणीला मिठी मारली. कामणी खूप रडत होती. लकीही खूप इमोशनल झाला होता. कामणीला इतकी रडली की तिचे हुंदके थांबत नव्हते. तो क्षण असा होता की कोणीही इमोशनल झालं असतं. श्वेता, संतोष आणि सर तिघांचेही डोळे भरून आले. थोडा वेळ कोणी काहीच बोलले नाही. ते तसेच एकमेकांच्या मिठीत होते. एवना लकी बऱ्यापैकी सावरला होता. तो कामणीला म्हणाला. लकी म्हणाला, काम कामणी, अगं काय अवतार केलायस स्वतःचा? तुला किती वेळा सांगितलंय मी की असं तब्येतीकडे दुर्लक्ष करू नकोस, तरीही तू ऐकत नाहीस माझं. संतोष म्हणाला, खाकरत होत खाकरत होता, ओ लव बर्ड्स, झालीये का तुमची रडारड? कामणी म्हणाली, तू गप्प बस ना हा संतोष. संतोष म्हणाला, हो आता तू मला गप्पच बसायला सांगणार ना, आता आमची काय गरज तुला? कामणी म्हणाली, लकी बघ ना हा. लकी म्हणाला, माझ्या कामूला काय बोलायचं नाही हा संतोष. संतोष म्हणाला, हो बाबा. लकी, अरे पण इथे सरही आहेत, विसरलात का तुम्ही? लकी म्हणाला, सॉरी सर, तुम्हाला या सगळ्याच्या उगाचच त्रास होतोय. प्रकाश सर म्हणाले, अरे ठीक आहे, नो प्रॉब्लेम. म्हणजे आधी मला थोडी शंका होती की मी हे सगळं बरोबर करतोय ना, पण आता मला खात्री आहे की तू कामणीवर खरंच खूप प्रेम करतोस. लकी म्हणाला, सर खरं तर तुमचे आभार कसे मानायचे कळत नाहीये, पण तसं बघायला गेलं ना तर हिच्या आई वडिलांचा पण काही दोष नाही आहे हो. कोणत्याही आई वडिलांना आपल्या मुलीचं चांगलेच व्हायला हवं हेच वाटते. आता मी असा कमी शिकलेला, मग ते कसे तयार होतील? कामणी म्हणाली, तू गप्प बस लकी, एवढ्या दिवसांनी भेटल्यावर तुला हेच बोलायचं तर जाते मग मी घरी, बस तसाच. लकी म्हणाला, बघितलं, राग तर अगदी नाकाच्या शेंड्यावर असतो हिच्या. मी काय चुकीचं बोललो सर, सांगा तुम्ही. प्रकाश सर म्हणाले, अगं कामिनी ऐकून तर घे काय बोलतंय ते, आणि मेन मुद्दा तुम्ही विसरताय, आपण कशासाठी भेटलोय, सगळे लक्षात आहे ना तुमच्या? काय लकी, कसा येणार आहेस तू, काय विचार केलायस का? लकी म्हणाला, हो सर, मी आजच संध्याकाळी घरून निघणार आहे. श्वेता म्हणाली, कशाला पण, आपल्याला परवा जायचं. लकी म्हणाला, अगं म्हणजे घरी डाऊट येणार नाही आमच्या, त्यासाठी कळलं. संतोष म्हणाला, गुड ब्रो, या तुझ्या कामू प्रमाणे तुझं डोकंही खूप चालतं हा. कामणी म्हणाली, चालणारच, शेवटी माझा बॉयफ्रेंड आहे लकी. प्रकाश सर म्हणाले, be serious guys, timepass नकोय आता. पण लकी तू हे चांगलेच केलेस, पण येताना पण तू असंच कर, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही होणार, ओके? लकी म्हणाला, हो सर. संतोष म्हणाला, हो, आणि तू अगोदरच ट्रेनमध्ये जाऊन दुसऱ्या कुठल्या तरी डब्यात बस, म्हणजे तुला कोणी पाहणार नाही, तू आमच्यासोबत नाही येऊ शकत ना. प्रकाश सर म्हणाले, हो, नंतर ट्रेनने मुंबई सोडल्यावर तू जॉईन हो आम्हाला.
संतोष म्हणाला, चला झालं एकदाचं सगळं. ए कामिनी, तू निघ आता, नाहीतर तुला तो विशाल इथे पण यायला कमी करणार नाही. लकी म्हणाला, हो तू निघ, आणि परवा बाराची ट्रेन आहे कल्याणवरून, वेळेत निघ, धावपळ करू नकोस जास्त. कामिनी म्हणाली, ठीक आहे. लकी म्हणाला, कामू एक मिनिट, मला माहिती तुला खूप वाईट वाटत असेल हे सगळं करताना, पण तू टेन्शन नको घेऊ, मी करेन सगळं ठीक. मामा मामी होतील तयार. आता नीट जा घरी आणि जेव व्यवस्थित, ओके? कामिनी म्हणाली, I love you Lucky. Lucky म्हणाला, I love you too. Kamini आणि श्वेता घरी जातात. आता तिथे संतोष, लकी आणि प्रकाश सर हे तिघेच असतात. प्रकाश सर म्हणाले, लकी, मी तुम्हाला मदत करायला तयार झालो, कारण माझं स्वतःचं प्रेम मी नाही मिळू शकलो. कामिनीचं तुझ्यावर खूप प्रेम आहे हे तिच्या डोळ्यात दिसतं आणि तीन महिने मी तिला एकदाही हसताना पाहिलं नाही, पण फक्त तुला भेटायला भेटणार या कल्पनेने तिचा चेहरा खुलला. मला नाही माहीत मी करतोय ते चुकीचे आहे की बरोबर, पण जर तुझ्या मनात तिच्याबद्दल थोडी जरी शंका असेल तर इथेच आणि आत्ताच थांब, कारण हल्ली लोकांना फक्त टाइमपाससाठी प्रेम करतात आणि कामिनीच्या बाबतीत मला हे सगळे नकोय. लकी म्हणाला, हो सर, मला कळतंय तुमचे म्हणणे, पण कामिनीवर माझे खूप प्रेम आहे. काहीही झालं तरी तिची साथ मी कधीच सोडणार नाही. आता फक्त मरणच मला तिच्यापासून लांब नेऊ शकतं. संतोष म्हणाला, अरे इतक्या लवकर नको मारायच्या गोष्टी करू, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. प्रकाश सर म्हणाले, हो चला, माझी पण काळजी मिटली आणि परवा बाराची ट्रेन आहे कल्याणवरून, वेळेत या सर्वांनी. संतोष म्हणाला, हो चला सर, आता येतो आम्ही. आता लकी म्हणाला, बाय सर आणि thanks, फक्त तुमच्यामुळे सगळं शक्य होतंय. प्रकाश सर म्हणाले, ठीक आहे रे, नको फॉर्मॅलिटी करूच, चला आता भेटूया परवा, बाय. सरांच्या इथून आल्यावर कामिनी बरीच रिलॅक्स होती. आता तिला शांत राहून उद्याचा एक दिवस घालवायचा होता. त्या दिवशी ती घरातल्या सर्व लोकांबरोबर नीट बोलली, थोडीफार कामे करून जेवून झोपली. इकडे लकी त्याच दिवशी निघून त्याच्या एका मित्राकडे राहायला गेला. त्याने घरी सांगितले की मित्रांबरोबर आठ दिवस फिरायला चाललोय. जाताना त्याने कामिनीसाठी एक छान ड्रेस घेतला, तिला आवडणारी चॉकलेट्स घेतली आणि बाकीचे सरप्राईज जे त्याने प्लॅन केले होते तो ते ती जेव्हा प्रेझेंट स्टेशनला जाणार तेव्हा हॉटेलवर हॉटेल रूमवर करणार होता. कामिनीच्या आईने तिच्याबरोबर देण्यासाठी लाडू बनवत होती. कामिनी म्हणाली, आई अगं मी फक्त तीन दिवस जाणार आहे, त्यासाठी तू एवढे लाडू वगैरे का बनवतेस, कशाला इतका त्रास घेते? आई म्हणाली, असू दे, तुझा जेवणाची नाटक माहिती आहेत मला, काही नाही तर लाडू तर खाशील म्हणून बनवते. आणि तुम्ही एवढी जण आहात ट्रेनमध्ये, काहीतरी खायला लागेलच ना. कामिनीला वाईट वाटले की आईचा किती जीव आहे माझ्यावर आणि मी त्यांना फसवते. पण ती मनातल्या मनात वचन देते की आई हे शेवटचा, यानंतर तुमच्याशी कधीच खोटं बोलणार नाही. कामिनी म्हणाली, आई अगं रव्याचे लाडू बनवूया. आई म्हणाली, तुला आवडत नाही ना मग? कामिनी म्हणाली, नाही अगं आता आवडतात.
आता आईला काय माहीत लकीची आवड तिचं कामनीची आवड झाली होती. एरवी कुठल्याही गोड पदार्थाला हात न लावणारा लकी रव्याचे लाडू मात्र खूप आवडीने खायचा. आई म्हणाली, बरं ठीक आहे, मला मदत कर मग, चल आवरू पटापट. कामनी म्हणाली, हो. आई म्हणाली, कामनी तिकडे काळजी घे हा स्वतःची. कामनी, अगं तुझे बाबा वाईट नाही आहे गं, पण त्यांना तुझी काळजी आहे, त्यांना तुझं भलं व्हावं हेच वाटतं बाळा. कामनी म्हणाली, आई हे काय मध्येच? आई म्हणाली, तसे नाही गं, खूप दिवसांपासून बोलायचं होतं तुझ्याशी, पण कसं बोलायचं कळत नव्हते. खूप काळजी वाटते गं तुम तुमच्या बापलेकींची, पण मी जरी काय करणार? कामनी म्हणाली, हो आई, नका काळजी करू तुम्ही दोघे, होईल सगळे ठीक. आई म्हणाली, जा आता जेवायला आवाज दे सगळ्यांना, नंतर तुझी बॅग पण भरायचे आपल्याला. कामनी म्हणाली, हो आलेच बोलावून. बाकी सगळेजण जेवून झोपायला जातात. कामनी आणि तिची आई बॅग भरत असतात. तेवढ्यात तिचे बाबा तिथे येतात. ह्या तीन महिन्यात तिच्या बाबांचे आणि तिचे बोलणे जवळपास बंद झाले होते. बाबा म्हणाले, कामनी बोलणार नाही का गं माझ्याशी? किती दिवस अशी शांत राहणार आहेस? मी इतका वाईट आहे का? कामनी म्हणाली, नाही हो बाबा, आणि असं बोलून प्लीज मला लाजवू नका. मीच तुम्हाला खूप त्रास दिला, पण विश्वास ठेवा माझ्यावर, मला तुम्हाला त्रास नव्हता द्यायचा. आणि बाबा, मी वचन देते तुम्हाला, मी तुम्हाला तुमचा अपमान होईल किंवा त्रास होईल असे कधीच वागणार नाही. विश्वास ठेवा माझ्यावर. बाबा म्हणाले, हो बाळा, आता तू झोप जाऊन, परत तुला खूप उद्या खूप प्रवास करायचा आहे. मी आणि आई येऊ तुला सोडवायला. कामनी म्हणाली, हो बाबा. एवढ्या महिन्यानंतर बाबांशी बोलून तिला मन हलकं झाल्यासारखे वाटत होते, पण मनात अपराधीपणाची भावना दाटून आली होती. आज दोन वर्षांनी पहिल्यांदा तिच्या लय लकीच्या प्रेमाचे पारडे कमी झाले होते. कामिनी तशीच विचार करता करता झोपली. सकाळी उठल्यावर तिला आवरून पूजा वगैरे करण्यात तिला दहा वाजले. आवरता आवरता तिच्या जाण्याची वेळ झाली आणि आई बाबांबरोबर जायला निघाली. पण आता तिचे खरे टेन्शन सुरू झाले होते. ट्रेन बसताना आई बाबांना तिथे लकी दिसू नये याची ती मनोमन प्रार्थना करत होती. तिला कल्याणला पोहोचलेपर्यंत साडे अकरा वाजले. तिच्या सरांचा फोन आला. तेवढ्यात सर म्हणाले, कामनी कुठे पोहोचलीस गं? हो सर, कल्याणला पोहोचले मी. येतेच ना त्या प्लॅटफॉर्मवर मी आता. सर सगळं ठीक आहे ना? प्रकाश सर म्हणाले, हो ठीक आहे सगळं. आणि आता आगीमध्ये उडी घेतली आहेस ना, मग आता चटक्याची भीती नको बा बाळगू, ये लवकर. कामनी म्हणाली, हं, हो सर आले. आई म्हणाली, काय बोलले ग सर? कामनी म्हणाली, ते वाट बघ बघताय आपली पाच नंबर प्लॅटफॉर्मवर, चल जाऊया आई. आई म्हणाली, हो चल. कामनी म्हणाली, आई बाबा ते बघा सर आहेत तिथे. संतोष, श्वेता तुम्ही कधी पोहोचलात? संतोष म्हणाला, आत्ताच आलो अगं. कसे आहात काका काकू? आई म्हणाली, ठीक आहे, तुम्ही नीट जा. जेव्हापासून लकी आणि कामनीबद्दल कळलं तेव्हापासून कामिनीची आई, बाबा, श्वेता आणि संतोष दोघांशीही नीट बोलत नव्हते. हे त्या दोघांनाही समजले होते, पण त्याला काय करणार. पण मध्येच प्रकाश सरांनी टॉपिक बदलला. प्रकाश सर म्हणाले, नमस्कार काका काकू, मी प्रकाश, कामिनीचा प्रोजेक्ट गाईड. आणि तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत सगळे. चला संतोष, तुम्ही आत बसून घ्या सगळे. ट्रेन केव्हाची आली आहे. सगळे बसले ट्रेनमध्ये. कामिनीच्या ओढणी बरोबर चुळबुळ सुरू होती, कारण ट्रेन सुटायला फक्त पाच मिनिटे राहिले होते. तिची ही अवस्था सरांच्या नजरेतून सुटली नाही. पण त्याला आता ऑप्शन नव्हता. आता हे सगळे सुरू केलं होतं तर त्याचे परिणामही भोगावे लागणार होती. आता ट्रेनने लास्टचा हॉर्न दिला. आई बाबांना सर म्हणाले की काका काकू आता उतरा तुम्ही, ट्रेन सुरू होईल इतक्यात. कामिनी त्यांना सोडवायला ट्रेनच्या दरवाजापर्यंत गेली आणि त्यांना बाय करून निघून आली आणि तिच्या सीटवर येऊन बसली. ती काहीच बोलत नव्हती. बाकीच्यांना कळेना की कालपर्यंत जी मुलगी लकी भेटणार या कल्पनेने मोहरून जात होती ती इतकी शांत का? मुंबई गेल्यावर संतोषने लकीला फोन करून त्याच्या इथे बोलावलं. कामिनी अजूनही शांतच होती, खिडकीबाहेर बघत होती. लकी तिथे आला तरी तिचं लक्ष नव्हतं. मग सगळ्यांनी त्याला सांगितले की अरे ती ती आल्यापासून तशीच बसले, काय माहिती काय झालंय. आता तर तिने खूप खुश असायला हवं ना. मग लकीने तिला आवाज दिला, कामू. भरल्या डोळ्यांनी तिने लकीला पाहिले आणि मिठी मारली. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कथा वाचता किंवा ऐकता तेव्हा त्याला फक्त लाईक न करता कमेंटही करा. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं हे मला कळेल. पण फक्त लाईक करून मला कळत नाही की तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली. बाकी मी तुम तुम्हा वाचकांची नेहमी आभारी आहे. तुमच्यामुळेच मला लिहायला नेहमी प्रोत्साहन भेटत आलंय. त्यामुळे माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा.